पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, अठराशे रुपया, एक रुपया, पच्चीस, छब्बीस, पस्तीस, चाळीस, उन्नीसशे रुपया.
मनकामनेश्वर खाजगी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सर्व संचालक मंडळ, त्याचबरोबर मनकामनेश्वर खाजगी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आलेल्या सर्व शेतकरी बांधवांचं सर्वप्रथम मी सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. आज रोजी आज जो ह्या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याचा जो शुभारंभ झाला, ह्या शुभारंभाची मुहूर्तमेढ आज जी आपण जी रवली ती पिंपळगाव येथील सगळे सुप्रसिद्ध असे व्यापारी वर्ग.
मनकामनेश्वर खाजगी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याचा लिलावाचा शुभारंभ केलेला आहे. तरी या माध्यमाद्वारे आम्ही शेतकरी राजास हे सुचवू इच्छितो की आपण आपला माल प्रतवारी करून येथे विक्रीस आणावा आणि आमच्याकडनं आम्ही शिकवाई देतो की त्या मालाचा बाजारभाव आम्ही मालानुसार योग्य पद्धतीने देण्याचे येथे काम करू. आणि सर्वात महत्त्वाची आणि शेतकऱ्यांसाठी दिलासादायक आणि आनंदाची गोष्ट ही की आम्ही चुकवतीचे पैसे हे रोख स्वरूपात देत आहोत. ही एक लक्षणीय गोष्ट असून सर्वांनी याची नोंद घ्यावी आणि आम्हाला येथे आपल्याबरोबर व्यापार करण्याची संधी द्यावी.
मी शेतकऱ्यांना विनंती करतो की त्यांनी मालाची प्रतवारी करून व्यवस्थित माल निवड करून घेऊन यावा. आणि आमची विशेषता अशी आहे की या ठिकाणी वेळेवर लिलाव, जागेवर काटा, जागेवरच खाली करणे आणि लगेच तत्पर जागेवरच पेमेंट कॅश स्वरूपात या ठिकाणी पेमेंट दिलं जाणार आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांनी याची खबरदारी घ्यायची आहे, काळजी घ्यायची आहे की या ठिकाणी आपल्याला पेमेंट कॅश मिळणार आहे. त्या अनुषंगाने आपण जास्तीत जास्त प्रमाणात या ठिकाणी माल घेऊन यावा आणि प्रतवारी करून व्यवस्थित माल आणावा, ही नम्र विनंती.